हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण बत्तीस size four tucks blouse cutting बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप आपण कशा पद्धतीने कटिंग करायची ते बघणार आहोत. अगदी तुम्ही साधा ब्लाऊज यामध्ये शिवू शकता, अस्तरचा ब्लाऊज शिवू शकता, फोर टक्स डिझाईनमध्ये शिवू शकता. बऱ्याच जणींना कटोरी ब्लाऊजचा कंटाळा येतो ब्लाऊज घालून किंवा त्याला खूप टोक येतं म्हणून आवडत नाही. तर तुम्हाला इथं बऱ्याच वेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये बऱ्याच मैत्रिणींना पफ जमत नाही, त्यांचा पफ चपटा येतो, कटोरी चपटी बसते. त्यासाठी तुम्हाला हा फोर टक्स ब्लाऊज खूप छान आहे. ह्या ह्यामध्ये तुम्ही वयस्कर बाया असतील, आपण अशा आपल्यासारख्या लेडीज असतील त्यांना सुद्धा तुम्ही या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊज हा स्टिच करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचं हे कटिंग बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बत्तीस साईज आहे. बत्तीस साईजसाठी आपण सर्व मापं कशी टाकायची ते बघणार आहोत आणि कशा पद्धतीने संपूर्ण पेपर कटिंग करायची ते बघणार आहोत. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस साईजचं कटिंग हे दाखवलेलं होतं. आज आपण बत्तीस साईज घेणार आहोत. जे मी अठ्ठावीस साईज दाखवलेलं त्यामध्ये तुम्ही तीस साईजचं पण ब्लाऊज त्या पद्धतीने कटिंग करू शकता. फक्त थोडंसं फिटिंगला अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. इथं उंची मी घेतेय साडे तेरा इंच प्लस साडे चौदा इंच. बघा या पद्धतीने साडे चौदा इंचावर मार्किंग करून घेतलं तर ही आपली संपूर्ण उंची राहणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची टाकून घ्यायची आहे तुम्हाला. इथं घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर, बत्तीस साईज आहे. शोल्डर मी इथं पाच इंच ठेवणार आहे. त्याच पद्धतीने मुंडा उंची सव्वा पाच इंच. जर इथं वयस्कर बायांसाठी तुम्हाला हे ब्लाऊज कटिंग करायचं असेल तर तुम्हाला शोल्डर हे साडेपाच इंच ठेवायचं आहे आणि मुंडा उंची सुद्धा साडेपाच इंच ठेवायची आहे बत्तीस साईजमध्ये. अशा पद्धतीने आपण पाच पाच इंचावर मार्किंग करून घेतलं. सव्वा पाच इंच आपण मुंडा उंची घेतली, पाच इंच संपूर्ण शोल्डर घेतलं. इथं टाकायचा आहे छातीचा चौथा भाग, आठ इंच छातीचा चौथा भाग येतो, दोन इंच शिलाई मार्जिन येतं, दीड इंच शिलाई मार्जिन हे आपण घेऊ शकतो. आवडीनुसार शिलाई मार्जिन हे एकच्या पुढे सव्वा इंच, दीड इंच या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आज आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. जी मुंडा उंची घेतली त्याचा मधला सेंटर काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि फ्रंट आपला मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपण ह्या पट्टीचा उपयोग करणार आहे.
बघा या पद्धतीने आपण मोंढ्याचा शेप देऊन घेतला. हा हात आपल्याला हलका असा खाली न्यायचा आहे या पद्धतीने. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं घ्यायची आहे गळा रुंदी. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे, त्याच्यानंतर त्याच्यात अर्धा इंच मिळवून घ्यायचं आहे. मला शोल्डर पट्टी ही अडीच इंच ठेवायची आहे, तर मी तीन इंचावर मार्किंग करून घेते. शिवल्यानंतर ती अडीच इंच तयार होईल. गळा रुंदी ही दोन इंच ओपन आहे. आता इथं तुम्हाला शोल्डर पट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने मागचा गळा टाकून घेऊ. तर आपण सगळ्यात पहिलं बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे, करून घेत आहोत आपण. तर मी इथं मागचा गळा हा दहा इंचावर मार्किंग करतीये. शिवल्यानंतर हा साडेनऊ इंच तयार होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं गळा टाकून घ्यायचा आहे. आता इथून घ्यायचा आहे गोल गळ्याचा आकार. तर आपण इथं आता हा जो मागचा गळा मागचा आपण इथं कट केलेला भाग आहे तो इथं कट करून घेऊ, जो आखून घेतला तो. तर डबल आहे पण मी त्याच्यातला सिंगलच कट करतीये. बघा या पद्धतीने आपण हा मागील पार्ट काढून घेतला. आता फ्रंट पार्ट काढण्यासाठी आपण एक पेपर या पद्धतीने घेऊ. तर मी याला पलटी मारून घेतलेला आहे, तुम्ही कटही करून घेऊ शकता. उंचीपेक्षा खाली अर्धा एक इंच एक्स्ट्रा ठेवून ब्लाऊज हा कट, पेपर जो आहे तो कट करून घेऊ शकता. आता आपण सगळ्यात पहिलं कटिंग करायच्या, हा जो पार्ट आहे हा सेम टू सेम त्याच्या खाली आखायच्या आधी आपल्याला जी हुकलू पट्टी इकडनं जो बाजू असती पेपर ठेवण्याची आपली मागील पार्ट, त्याचा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून देऊ आपण इकडनं आणि सरळ लाईन ओढून घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यानंतरच आपल्याला मागील पार्ट तो तिथे ठेवून घ्यायचा आहे जसाच्या तसा. हे बघा या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने हा जसाच्या तसा काढून घेते. आता आपण हा सेम टू सेम पार्ट काढून घेतला. आता मागील पार्ट आपण हा बाजूला ठेवू.
आपण हा जो मोंड्याचा शेप दिला तो आपल्याला व्यवस्थित सरळ लाइनिंगमध्ये करून घेऊ, कारण हा बॅक पार्ट आहे, आपल्याला फ्रंट पार्टचा वेगळा काढायचा आहे. तर यामध्ये आपण इथून पाऊण इंचाचा शेप देऊन घेऊ फ्रंट पार्टसाठी. तर आपण हा जो पट्टी आहे याचाच उपयोग करून या पद्धतीने काढून घेतला. आता हा आपला बॅक पार्टचा होता तो घ्यायचा नाही आपल्याला, आणि जी गळा रुंदी निघलेली ती आपल्याला घ्यायची आहे. दोन इंच होती, दोन इंचावर मी मार्किंग करून घेतलं. हा जो अर्धा इंच घेतलेला गॅप होत, आपण घेतलेली जी पट्टी आहे ती आपल्या हिशोबात धरायची नाहीये. आपल्याला जी आपण लाइनिंग आहे आपली इथं, ह्या लाइनिंगपासून आपण दोन इंच मोजून घ्यायचं, किंवा तुम्ही हा मागील पार्ट या पद्धतीने ठेवून मार्किंग करून घ्यायचं, जी गळा रुंदी आपली आहे ती. आता इथून आपल्याला घ्यायचा पुढचा गळा, तर पुढचा गळा मी टाकतीये साडेसहा इंच. सरळ लाईन ओढून बॉक्स काढून घ्यायचा आणि या पद्धतीने बाहेरून पण आपण हा गळा पसरून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण हा गळा काढून घेतला. आता आपल्याला फोर टक्सचं मार्किंग करायचं. बत्तीस साईज आहे तीन पॉईंट दोन इंच, त्याच्यामध्ये आपण मिळवून घेणार आहोत अर्धा इंच किंवा पाव इंच घेतलं तरीही चालेल. तीन पॉईंट दोन आलेला आहे, तर आपल्या इथं आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घेतलं तर पावणे चार इंचावर आपला पॉईंट हा येतो. हा आपला आडवा टक्स. इथून मी इथं साडेतीन इंचावरती एक पॉईंट घेणार वरती, इकडून पावणे चार इंच जेवढा आपण खाली घेतला तेवढा वरती मोजून सरळ लाईन इथं काढून घेऊ. आता इकडनं पाऊण इंच पॉईंट घ्यायचा आणि इकडनंही पाऊण इंच पॉईंट घ्यायचा. पाऊण इंच पाऊण इंच आपलं अंतर होतं दीड इंच, एवढं लक्षात ठेवायचं कारण ते पॉईंट आपल्याला वाढवायला लागतात. आता हे इकडं टक्स मारून घ्यायचा. आपला हा झाला वन टक्स. तुम्ही इथं वन टक्स ब्लाऊज पण स्टिच करू शकता. आता इथं पॉईंट आपला किती झाला, पाऊण इंच पाऊण इंच दीड इंच झालं. त्यासाठी आपण ह्या साईडनी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, तर इकडचा अर्धा इंच आणि इकडनं एक इंच असं आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचं.
हे म्हणजे याच्यामध्ये शिलाई मार्जिनमध्ये हे कव्हर होऊन जातं. तर या पद्धतीने आता हे समजलं कशा पद्धतीने हे आपण वाढवून घेतलेलं आहे म्हणून. तर ह्या साईडने पण मी एक इंच वाढवून घेतलं, हे एक इंच आणि हे अर्धा इंच, दीड इंच आपलं कव्हर होऊन जाईल ज्यावेळेस आपण हा टक्स मारू त्यावेळेस. आता ही जी लाइनिंग आहे ह्या लाइनिंगपासून अडीच इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. इथं या साईडनी दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने, आणि ह्या साईडनी पण दीड इंच पॉईंट घ्यायचा आहे. आपण हे दोन्ही पॉईंट दीड दीड इंचावर टाकले आणि ही जी लाईन आहे याच्यामध्ये अडीच इंचावरती पॉईंट टाकलेला आहे. आता ही जी लाईन आहे ना ती आपल्याला वरती मोंढ्यात जोडायची आहे बघा या पद्धतीने, आणि याला थोडंसं अशा पद्धतीने अर्धा इंच गॅपिंग घेतलं तरीही चालेल. या पद्धतीने हा शेप आपला इथला येणार आहे. बाकी हा पॉईंट सुद्धा आपला या पद्धतीने तिरका जोडायचा आहे आपल्याला. ही पण लाईन आपल्याला तिरकी जोडायची आहे. आता ज्यावेळेस आपण इथला टक्स मारू त्यावेळेसही आपला मोंढ्यात कपडा कमी पडेल, तर आपण अर्धा इंच वाढवून घेऊ मोंढ्यात, आणि ही लाईन आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ज्यावेळेस इथं टक्स मारू तोही पॉईंट आपला इथला फिटिंगला प्रॉब्लेम यायला नको, तर आपण इथंही अर्धा इंच वाढवून घेणार आहे. इथंही आपण टक्स मारू तर इथलाही आपला पॉईंट हा कमी पडेल, तर फिटिंगला प्रॉब्लेम येईल, तर आपण इथंही टक्स वाढवून घेतला, तर आपण अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलं. आता हे पॉईंट जोडून घ्या. या पद्धतीने आपण संपूर्ण मार्जिन जेवढं पण वाढवायचं होतं ते वाढवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने वाढवून घेतल्यानंतर इकडनं ही संपूर्ण हुकलूक पट्टीला आपल्याला कुठंही वाढवायचं नाहीये, तर हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे जोडून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की मला पहिलं हुक लावल्यावर तुम्हाला जर पहिलं हुक लावल्यावरती ब्लाऊज जर टाईट होत असेल तर मग तुम्हाला इथं अर्धा इंच हे ओपनच ठेवायचं आहे आणि हा गळा जो आहे तो या पद्धतीने कव्हर करून घ्यायचा आहे. पण जर तुम्हाला प्रॉब्लेम येत नसेल प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्ही एकदा ट्राय करा, त्याच्यानंतरच हे तुम्ही वाढवा, नाहीतर नाही वाढवलं तरी चालेल. आणि या पद्धतीने हा पॉईंट जोडून घ्यायचा. तर हे बत्तीस साईजचं मार्जिन तयार आहे. संपूर्ण फोर टक्स ब्लाऊजचं आपण इथं कटिंग बघितलं अगदी सोप्या पद्धतीने.
नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी आपलं खास चॅनल आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कटिंग कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बत्तीस साईजचं आपण इथं संपूर्ण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघितलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.